राष्ट्रवादीच्या फलटण तालुकाध्यक्ष म्हणून शिवरूपराजे खर्डेकर यांची निवड करण्यात आली. तालुकाध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर शिवरूपराजे खर्डेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी रामराजेंच्या पक्षातील भूमिकेविषयी विचारले असता रामराजे हे राष्ट्रवादी पक्षाकडून विधान परिषदेवर पदसिद्ध आमदार आहेत. त्यांच्या भूमिकेविषयी वरिष्ठ दखल घेतील असे स्पष्टीकरण शिवरूपराजे खर्डेकर यांनी दिले आहे.
फलटण तालुक्याच्या अध्यक्षपदी आपल्या निवड झाली, काय प्रतिक्रिया द्याल?
पक्षाने जबाबदारी दिलेली ती स्वीकारून राष्ट्रवादी फलटण तालुक्यात ज्या पद्धतीने वाढायची ती ताकद आम्ही सर्वांना लावणार आहे.
आता तुम्ही पाहायला गेले तर रामराजे हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचं काम केलं पाहायला मिळालं नाही. अचानकच शिर्डीतल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अधिवेशनामध्ये रामराजेंची उपस्थिती पाहायला मिळाली. त्याच्यानंतर आता रामराजे जवळ साधायचा प्रयत्न करतायत अजित पवारांसोबत आणि आत्ताचा जो कार्यक्रम आहे न्यूज जास्त किंवा बैठका मेळाव्यांना सातारा जिल्ह्यातल्या ते अनुपस्थित आहेत. काय नक्की दुफळी निर्माण झाली वाटते का फलटणमध्ये?
आम्ही तर आमदारकीपासून राष्ट्रवादीचं काम केलं. राष्ट्रवादीच्या चिन्हावर जे उमेदवार होते जिल्ह्यात दोन, मकरंद आबा आणि सचिन पाटील, त्यांचं काम केलं. राष्ट्रवादीमध्ये अजून रामराजे राष्ट्रवादीचे पदसिद्ध आमदार आहेत आणि राष्ट्रवादीच्या मेळाव्याला जाणं एक आमदार म्हणून त्यांचं कामच आहे. आता ही माझी युक्ती जसं नितीन काकांनी सांगितली, ते अजितदादा आणि आमचं तटकरे साहेब ह्यांच्या माध्यमातून चर्चा होऊन आणि ती नियुक्ती झाली आहे.
परंतु माझा प्रश्न असा राहिला आहे, रामराजे आणि आपला जे दोन गट तयार झालेले पाहायला मिळते फलटणमध्ये, हे नक्की एकच आहेत का दोघंही तयार झाले फलटण तालुक्यामध्ये?
नाही, ते राष्ट्रवादीचंच आहे ना अजून दोन गट. मी पण राष्ट्रवादीचंच काम करतो आणि जे बाकीचे त्यांचे आहेत ते तुतारीचं अजून आहेत. त्यांचं जेव्हा राष्ट्रवादीत प्रवेश करतील तेव्हा आम्ही बघू, आपण स्वागत करू. मी अध्यक्ष म्हणून तालुक्याचं मला राष्ट्रवादी वाढवायचीच आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.